माझं नाव साधना सुनील वाघचौडे. मी इथेच प्रभादेवी दादरला राहते. मला कॉन्स्टिपेशनचा त्रास होता आणि फिशरचा पण त्रास होता. भरपूर उपाय करून झाले. आयुर्वेदिक Treatment घेतली, होमिओपॅथ, त्याच्यानंतर आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी, त्याच्यानंतर काही वैद्य वगैरे कोण सांगेल ते सगळं करण्याचा मोठे मोठे डॉक्टरसुद्धा केले मुंबईमधले. पण सगळ्यांनी सांगितलं की हे काय बरं नाही होणार, औषध कायमचं स्वरूपी घ्यावं लागेल पोटातलं नेहमीसाठी. तर आता औषधं किती वर्ष घेणार? शेवटी मैत्रिणीने माझ्या सांगितलं मला की असं असं Niraamay ट्राय का करत नाही. म्हटलं ठीक आहे, आता विश्वास तर नव्हता एवढा, पण म्हटलं चला एवढे सगळे प्रयत्न केले तर हे शेवटचा समजून आपण करूया म्हणून. म्हणून मी निरामयमध्ये आल्यानंतर योगेश चांदोरकर सर आहेत, त्यांना भेटले. त्यांनी सांगितलं काही काळजी नका करू, सगळं काही व्यवस्थित ठीक होणार आहे. आणि तिथे Treatment सुरू झाली माझी आणि पहिल्या अगदी 8 दिवसातच मला फरक जाणवायला लागला. आणि आता तर म्हणजे त्यानंतर मी अमृता मॅडमची पण हे घेतली, अपॉइंटमेंट घेतली, त्यांच्याकडे पण Treatment चालू होती माझी, दोघांकडे Treatment चालू होती. पण आता या क्षणाला मला एवढं बरं वाटतंय की मी सांगू शकत नाही मला किती बरं वाटतंय असं. आणि जेव्हा पण कधी निरामयला फोन केला मी की मला असं असं त्रास होतोय, फक्त कॉन्स्टिपेशनसाठीच नाही तर कुठल्याही डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत कुठलंही काही दुखलंय, बॉडी पार्ट कुठला दुखलाय, खुपलंय, काय झालंय, ॲसिडिटी झाली, अमुक झालंय, कुठल्याही याच्यावर फक्त निरामयला रात्री अगदी 1-2 वाजता 4 वाजता जरी फोन केला ना तरी प्रत्येक टीममधलं लगेच फोन येतो, तिकडून समोरून लगेच हे करतात, सहकार्य करतात की बाबा बसा ट्रीटमेंटसाठी, आणि लगेच Treatment देतात. आणि असं जास्तीच त्रास असला तर 2-3 Treatment घ्याव्या लागतील एक्स्ट्रा म्हणून, आणि लगेच ताबडतोब बरं वाटायला लागलं. त्यामुळे माझा पूर्ण विश्वास बसला अगदी निरामयवर. त्यामुळे मी निरामयच्या टीमचे अमृता मॅडम, सर सगळ्यांचे खूप म्हणजे आभार मानते सगळ्या टीमचे. आणि एकदम अमेझिंग आहे आणि सगळ्यांनी खरंच निरामयशिवाय पर्याय नाही, मला तर असंच वाटत आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.